निंभोरा पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे बंद करण्यात यावे असा इशारा निंभोरा पोलीस निरीक्षक यांना वंचित बहुजन महिला आघाडीतर्फे निवेदन देण्यात आले आहे. वंचित बहुजन महिला आघाडीतर्फे रावेर तालुक्यातील निंभोरा पोलीस हद्दीतील अवैध धंदे दारू सट्टा पत्ता लवकरात लवकर बंद झाले पाहिजे असे निवेदन निंभोरा पोलीस स्टेशनचे एपीआय हरिदास बोचरे यांना देण्यात आले आहे. निंभोरा पोलीस स्टेशन हद्दीतील दारू सट्टा पत्ता बऱ्याच वर्षापासून खूप जोरात चालू आहेत. याच्यावर वचक पोलिसांचा काहीच दिसून येत नाही. या अवैध धंद्यामुळे गरीब कुटुंबांचे खूप हाल होत आहेत असे निवेदनात म्हटले आहे. त्या ठिकाणी उपस्थित महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सौ वंदनाताई सोनवणे, सायरा कोसुरे महिला आघाडी तालुकाध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता विनोद कोळी, प्रतिनिधी, निंभोरा.
बहुजन आघाडी, मी रावेर तालुका अध्यक्ष. मी आपल्या रा निंभोरा पोलीस स्टेशनमध्ये आज या वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून जे अवैध धंदे सुरू आहेत त्या संदर्भात आम्ही कार्यकर्त्यांनी, महिला कार्यकर्त्यांनी मिळून एक निवेदन दिलेलं आहे आणि या शिर्डी परिसर परिसरातील, निंभोरा परिसरातील जे काही सट्टापत्ता दारूचे धंदे सुरू आहेत ते तात्काळ बंद करण्यात यावी असे आम्ही निंभोरा पोलीस स्टेशनचे ए पी I उपनिरीक्षक साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनावरती त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही या तुमच्या निवेदनाची दखल घेऊ आणि दखल घेतल्याच्या नंतर तुम्हाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आज त्या आश्वासनाच्या वरती आम्ही भरोसा करून काही दिवस आम्ही त्या साहेबांची वाट बघू आणि त्यांनी जर तसं नाही केलं तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जिल्हाभरातून आम्ही पदाधिकाऱ्यांना घेऊन इथे मोठं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि हे आंदोलन लोकशाही मार्गाच्या मार्गाने अवलंबून असेल, लोकशाही मार्गाने हे आंदो अवलंब आंदोलन केलं जाईल आणि या आंदोलनाचा परिणाम काही झालाच तर या निंभोरा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक साहेब हे जबाबदार राहतील, शासन प्रशासन हे जबाबदार राहतील, हेच मी आज इथे सांगू इच्छितो.